महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अनेक नेते होऊन गेले, पण RaoSaheb ramrao Patil उर्फ r. r. Aaba हे एक वेगळंच व्यक्तिमत्व होतं. सत्ता, पद, अधिकार असूनही साधेपणा आणि स्वच्छ प्रतिमा जपणारा नेता म्हणजे आबा. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असतानाही त्यांचा साधेपणा आणि कुटुंबाला दिलेले मूल्यसंस्कार आजही लोकांच्या मनात घर करून आहेत. आबांच्या काही आठवणी ज्या त्यांच्या साधेपणाचं उत्तम उदाहरण आहेत. नेतृत्व म्हणजे केवळ सत्ता नव्हे, तर नैतिकता आणि मूल्याची जपवणूक कशी असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे आबा. राजकारणात सत्ता आली की अनेक जण बदलतात, पण r. r. Patil मात्र शेवटपर्यंत आबाच राहिले. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असूनही त्यांचा साधेपणा आणि कुटुंबातील मूल्यसंस्कार तितकेच प्रखर होते. त्यांची सार्वजनिक आणि खाजगी जीवनशैली ही तितकीच साधी होती. याची प्रचिती देणाऱ्या दोन आठवणी आपण आज पाहणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. महागड्या कुत्र्याचा हट्ट आणि मुलाला दिलेला साधेपणाचा संस्कार. त्या काळात वोडाफोन कंपनीची एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती, ज्या जाहिरातीत पग जातीचा एक छोटा कुत्रा दिसायचा. ही जाहिरात पाहून आबांच्या लहान मुलाला त्या जातीचं कुत्रं हवं होतं. त्याने आबांकडे तसा हट्ट धरला, बाबा मला हेच पिल्लू हवं. आबांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण मुलगा ऐकायला तयार नव्हता. शेवटी त्यांचा स्टाफ शोधायला लागला की हे कुत्रं कुठं मिळते आणि ते किती किमतीचं आहे. एके दिवशी गाडीतून एक लाकडी पेटी आली. त्यात एक सुंदर गोंडस पिल्लू होतं. आबांचा मुलगा प्रचंड खुश झाला होता. मात्र आबांनी लगेच विचारणा केली, ही कुत्री कुठे मिळतात, किंमत किती? किंमत ऐकून आबा अवाक झाले. 5 आकडी रक्कम. त्यांनी पुढचा हिशोब मागितला की या कुत्र्याला काय खायला लागतं, त्याची औषधं, लसीकरण यासाठी किती खर्च येतो. जेव्हा मासिक खर्चाचा आकडा समोर आला तेव्हा आबांनी मुलाला जवळ बोलवलं आणि शांतपणे सांगितलं, बाबा रे, आपल्याला हा खर्च झेपणार नाही, आपल्याला नको हे पिल्लू. छोटा रोहित थोडा नाराज झाला, पण त्यानं पुन्हा कधीच असल्या गोष्टींसाठी हट्ट केला नाही. एका राजकारण्याचा मुलगा असूनही आबांनी आपल्या मुलाला दिखाऊ श्रीमंतीच्या आहारी जाऊ दिलं नाही. आता दुसरा प्रसंग होता तो हॉटेलमध्ये जेवणाचा अनुभव दाखवून देतो की नेता नाही तर लोकसेवक. r. r. Aaba जेव्हा महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री होते तेव्हा एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीत त्यांचे संपूर्ण कुटुंब मुंबईतील चित्रकूट बंगल्यावर आलं होतं.
घर गजबजलेलं होतं. एका संध्याकाळी आबांनी सर्व मुलांना घेऊन रळीच्या एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये जेवायला जायचं ठरवलं. आबा एका गाडीत तर बाकी सगळी मुलं मुली दुसऱ्या गाडीत. त्यांचे स्वीय सहाय्यक प्रशांत साजनीकर त्यांच्यासोबत होते. हॉटेलमध्ये सर्वांनी धमाल केली, गप्पा मारल्या आणि मस्त जेवण झालं. जेवण झाल्यावर साजनीकर बिल भरण्यासाठी गेले, पण हॉटेल मालकानं बिल देण्यास नकार दिला. त्यांनी सांगितलं की आबा माझ्या हॉटेलमध्ये आले हाच माझा सन्मान आहे, मी त्यांच्याकडून पैसे घेणार नाही. साजनीकर त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत राहिले, पण हॉटेल मालक काही ऐकायला तयार नव्हते. शेवटी साजनीकरांनी ही गोष्ट आबांना सांगितली. आबा संतापले आणि त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, जर तुम्ही बिल दिलं नाही तर मी पुन्हा कधीच तुमच्या हॉटेलमध्ये येणार नाही. त्यामुळं हॉटेल मालकाला अखेर बिल द्यावं लागलं आणि आबांनी ते चुकतं केलं. पण या गोष्टीत अजून एक मजेदार ट्विस्ट होता. परत येताना आबांचा लहान मुलगा मागच्या गाडीत प्रशांत साजनीकर यांच्यासोबत बसला होता. तो हळूच म्हणाला, काका बिल किती झालं? आश्चर्य म्हणजे उपमुख्यमंत्र्याचा मुलगा सुद्धा आपल्या वडिलांनी दिलेल्या जेवणासाठी किती खर्च झाला हे जाणून घेण्याची उत्सुकता बाळगत होता. सत्ता नाही, सेवा हेच धोरण. आजकाल जिथं साधा नगरसेवक सुद्धा गाजावाजा करतो, तिथे महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या नेत्यानं आपला साधेपणा कायम राखला. R. R. आबांची ही वृत्ती त्यांना इतर नेत्यांपेक्षा वेगळं बनवत होती. नेता मोठा असला की त्याचा परिवारही श्रीमंतीत लोळण घेतो असा समज असतो, पण आबांनी आपल्या कुटुंबालाही साधेपणाचे संस्कार दिले. श्रीमंतीच्या हव्यास न दाखवता मुलांमध्ये जबाबदारीची भावना कशी रुजवावी याचं उत्तम उदाहरण आबांनी घालून दिलं. आजच्या राजकारणात अशी मूल्य आणि साधेपणा क्वचितच दिसतो. नेत्यांचा अहंकार, सत्ता उपभोगण्याची वृत्ती आणि अनावश्यक गाजावाजा हेच अधिक पाहायला मिळतं. पण R. R. Aaba याला अपवाद होते. नेता असणं वेगळं आणि लोकसेवक असणं वेगळं, हे त्यांचं तत्व होतं आणि शेवटपर्यंत त्यांनी ते पाळलं. म्हणूनच आबा फक्त राजकारणापुरते मर्यादित नव्हते, तर महाराष्ट्राच्या मनात आबा म्हणून कायमचे घर करून राहिले. आबांचे हे किस्से तुम्हाला कसे वाटले कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. इथेच थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.